गणेश विसर्जनासाठी कराडच्या कोल्हापूर नाक्यावर तात्पुरता पर्यायी रस्ता तयार. मंगळवारी एक दिवसासाठी असणार हा पर्यायी रस्ता. तहसीलदार व पोलीस निरीक्षकांनी केली पाहणी. कराड येथे कोल्हापूर नाक्यापासून युनिक उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. या पार्श्वभूमीवर पर्यायी महामार्गावर वाहतूक सुरू आहे. याबरोबरच कराडमध्ये येणाऱ्यांसाठी पंकज हॉटेलपासून पर्यायी रस्ता देण्यात आला आहे. मात्र मंगळवारी गणेश विसर्जन असल्याने वाहतुकीची कोंडी होऊ नये याची दक्षता घेऊन कोल्हापूर नाक्यावरून तात्पुरत्या पर्यायी रस्ता तयार करण्याचे काम सुरू झाले आहे. हा रस्ता मंगळवारी गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर एक दिवसासाठी खुला ठेवण्यात येणार आहे. यामुळे गणेश विसर्जनासाठी येणारी वाहने व या पर्यायी रस्त्यावरून कराडमध्ये प्रवेश करू शकतील. त्यामुळे वाहतुकीची कोंडी होणार नाही व गणेश विसर्जन सुरळीत होऊ शकेल. या पर्यायी रस्त्याची पाहणी तहसीलदार कल्पना ढवळे, कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील, वाहतूक शाखेचे संदीप सूर्यवंशी मर्डेकर यांनी पाहणी केली. यावेळी DP Jain कंपनीचे शशांक तिवारी, धीरज सिंग तसेच PRO officer Dastagir Aga, Ajit Ghare यांच्यासह DP Jain company व अदानी कंपनीचे तंत्रज्ञ उपस्थित होते. पर्यायी रस्ता तयार केल्यामुळे गणेश भक्तांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.